राजकीय द्वेषापुटी माझ्या नावाची बदनामी शिवसेना प्रमुख विष्णू पाच फुले कन्ह्यानगर येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या बॅनर फाडणारा आरोपी आणि माझा काही संबंध नाही शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाच यांचे हे प्रतिपादन कन्हयानगर येथील छत्रपती संभाजी महाराज यांचे बॅनर फाडण्यात आले आहे बॅनर का फाडणारा आरोपीचे फोटो शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू विष्णूपाच फुले यांच्यासोबत आज सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहे त्या फोटोचा आणि माझा काही संबंध नाही राजकीय देशापोटी माझ्या नावाची बदनामी करण्यात आली आहे जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी महापौरपदाचे उमेदवार घोषणा केल्यामुळे राजकीय पोटी फोटो व्हायरल झाले असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाच यांनी दिली आहे यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख मराठा महासंघाचे जिल्हा कोषाध्यक्ष अशोक कडूळ मेघराज चौधरी शुभम जयस्वाल शुभम टेकाळे आदींची यावेळी उपस्थिती होती मी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांना वंदन करतो आणि काल ज्या फोटो ज्या व्हायरल झाला त्या फोटोशी माझा काही संबंध नसून राजकीय दोषपोटी हा फोटो व्हायरल करण्यात आलेला आहे हा फोटो दोन हजार एकोणीसचा फोटो असून ता तो मुलगा माझ्याकडं जे माझा काम करणारा माझा माणूस आहे शुभम जयस्वाल त्याच्या घराच्या बाजूला राहतो आणि ते मला मी त्यावेळेस गट नेता झालो होतो गट नेता झाल्यामुळे मला शुभम माझ्या स्वागतला आला आणि त्यावेळेस त्या मुलगा त्याच्यासोबत आला असन मी नाही म्हणत नाही पण त्याचा माझा काही संबंधच नाही तेव्हापासून त्या मुलाला मी कधी भेटलो नाही काही नाही आणि दुसरा विषय राहिलं दुछी, दुछी दुछी दुछी, की ज्या दिवशी घटना झाली दोन दिवसाच्या दिवशी आम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी मान्य कलेक्टर साहेबाला आणि एसपी साहेबाला साहेबला निवेदन दिले की जे पण आरोपी असून त्याला शासन झालं पाहिजे त्या त्यानंतर त्याला अटक झाली आणि विशेष म्हणजे मी मला आमचे नेते मान्य अर्जुनराव खोतकर साहेब यांनी जे सभागृहात प्रश्न उचलला की तिथल्या काँग्रेसच्या काही फुडाऱ्यांचा हात आहे खरोखरच याची चौकस झाली पाहिजे त्याचा मोबाईल हे चेक केला पाहिजे की के त्यात दोन चार दिवस पहिले काय शिजलं आणि त्याच्यामध्ये कोणी कोणी कर, त्याला करण्यासाठी वृत्त केलं हे पण तपासलं पाहिजे आज या शहरामध्ये मी सामाजिक संघटनेमध्ये काम करत असताना था छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचे साठी आम्ही मी छावा संघटनेत जिल्हा अध्यक्ष असताना सामाजिक संघटनेत काम करत असताना था त्यावेळेस आम्ही संभाजी महाराज यांच्या पुतळ्या समाजाचा पुतळा उभा राहण्यासाठी आम्ही कितीतरी आंदोलन केली आणि समाजाच्या समाजाच्या अन्यायासाठी आम्ही जर लढलो त्यासाठी आमच्यावर आमचे जे समाजाचे कार्यकर्ते आमचे देशमुख साहेब आहे पडूलजी आहे आमच्यावर कितीतरी तरी गुन्हे दाखल झालेले आणि आज पण ते गुन्हे चालू आहे तीनशे सात सारखे तीनशे पंच्याण्णव सारखे गंभीर गुन्हे आमच्यावर आहे आणि आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी मला आता महापौरचा उमेदवार डिक्लेअर केल्यामुळं ह्या काही लोक राजकीय दोषपोटी त्यांचे लढण असते त्या हिशोबाने ते माझ्यावर आरोप करत आहे यात काही तथ्य नाहीये